दीप अमावास्या कहाणी, दिव्याच्या आवसेची कहाणी. ऐका दीपकानो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतःच चोरून खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळण्यासाठी इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण त्या सुनेचा नक्कीच सूड घ्यायचा, असा विचार सर्व उंदरांनी केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची खूप फजिती झाली. सासू दिरा नंदा जावांनी खूपच निंदा केली आणि तिला घरातून घालवून दिलं. हिचा रोजचा नेम असा होता की रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे आणि खडी साखरेने त्यांच्या ज्योती चाराव्यात. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते घर बंदच पडलं. म्हणजे ही प्रथा पुढे कधीच झाली नाही. पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली राजा मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून एका मोठ्या झाडावरती येऊन बसलेले आहेत. एकमेकांशी ते गप्पा गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय काय केलं होतं, कोणाची कशी पूजा झाली किंवा मग कोणाकोणाचा कसा आदर सत्कार झाला वगैरे सर्वांची चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली सगळी हकीकत एकमेकाला सांगितली. त्याच्या मागूनच राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी दुर्बल कोणीच नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य दिवा असायचो. माझा थाटमाट तर पाहतच राहायचा. पण यावर्षी किंवा मग यंदा अशा विपत्तीत मला दिवस काढावे लागत आहे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, अरे असं होण्यामागचं कारण तरी काय? मग तो दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः चोरून खाल्ला आणि घरच्या उंदरांवरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला की आपल्यावरती उगाच आळा आला आहे, तेव्हा आपण त्या सुनेचा सूड नक्कीच घ्यायचा, असा सर्व उंदरांनी विचार केला. रात्री त्या सुनेची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची खूप फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली, घरातून तिला हकलवून लावले, म्हणून मला हे दिवस आले आहेत.
ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल ती तिथं खुशाल असो असं म्हणून मी तिला आशीर्वाद देतो. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा काहीच अपराध नाही अशी त्याची खात्री पटली. राजा घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी करू लागला. त्या सुनेला मेना पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्ताऱ्या दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमच्या आमच्या सर्वांचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ व संपूर्ण हो. आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्याची अवस किंवा मग दिव्याची पूजा करण्याची अमावस्या. तर या दिवशी दीपकाची पूजा करून ही कहाणी नक्कीच ऐकावी.